आम्ही निर्णय घेतलाय आता पुण्याचा ट्रॅफिक नियमित करण्याकरता एक पाताळ लोक आम्ही तयार करणार आहोत पाताळ लोक पाताळ लोक म्हणजे आता जमिनीवर जागा नाही बांधले आकाशात जागा नाही आता पाताळात जायचा निर्णय घेतलेला आहे पुण्याचा ट्रॅफिक चांगला करण्याकरता या ठिकाणी पाताळात आम्ही जाणार आहोत आम्ही जवळपास चौपन्न किलोमीटरचे टनेल्स म्हणजे पाताळातले रस्ते भुयारी मार्ग या पुण्यामध्ये तयार करणार आहोत आणि त्यातला पहिला मार्ग कात्रज पासूनच सुरू करणार आहोत हे चौपन्न किलोमीटरचे जे मार्ग आहेत यामध्ये येरवडा तू खडी मशीन स्वारगेट रेसकोर्स जगताप डेरी पासून सिंहगड पाषाण कोथरूड कात्रज औन संगमवाडी खडकी असा सगळा भाग हा या रस्त्यांनी आणि त्याचं मी हवेत बोलत नाही त्याचा पूर्ण प्लॅन आणि नकाशे आमचे तयार झालेले आहेत आणि हे सगळे अंडरग्राऊंड रस्ते झाल्यानंतर अंडरग्राऊंड रस्ते आपले बत्तीस रस्ते मोठे करणं आणि हे सगळे या ठिकाणचे नवीन तेरा आणि आठ एकवीस उडान पूल याच्या माध्यमातनं या पुण्याच्या ट्रॅफिकला चालना देण्याचं चा काम आम्ही करू